तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची मोठी घोषणा महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी केली. या निर्णयानं राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. बावनकुळेंच्या घोषणेचं महाविकास आघाडीकडूनही स्वागत करण्यात आलं. या संदर्भात पंधरा दिवसात sop केली जाणार आहे. हा कायदा रद्द केल्यामुळे पन्नास लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असल्याचं मंत्री chandrashekhar bawankule म्हणाले.
एक जानेवारी दोन हजार पंचवीसला कट ऑफ डेट ठेवून, पण यानंतर मात्र यानंतर मात्र udcpr प्रमाणे जावं लागेल, नियोजन नियोजन प्राधिकरणाच्या नियमानेच जावं लागेल. आता त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे असे अवैध बांधकामं, अवैध प्लॉटिंग हे नितीन राऊत साहेब रेग्युलराईज करता येणार नाही. पण एक जानेवारी पंचवीस पर्यंत जे आता तुमच्याही मतदारसंघात, सर्वांच्याच मतदारसंघात हे झालं आहे, त्यामुळं ही तुकडेबंदी कायदा या भागाकरता निरस्त करण्याचा विचार शासन करताय.
मागं जाऊन हा आपण अ, का चांगला निर्णय घेतात याच्याबद्दल मी पहिल्यांदा खरंच म्हणजे असा निर्णय आता अनेक महसूल मंत्री चांगले चांगले होऊन गेले, पण तुम्ही खरंच अ, जरा अ, चांगला निर्णय घेतलेला आहे असं मला वाटतं.
आपला निर्णयाचं आम्ही स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो. एक चांगला निर्णय आपण केला की याच्या संदर्भातला मार्ग निघण्याची आवश्यकता होती आणि हे sop लवकरात लवकर एक टाइम बाउंड आपण हा निर्णय हा मंत्रिमंडळापुढे जाऊन करावा अशी अपेक्षा व्यक्त करू.
विजयराव.
अ, सभापती अध्यक्ष महोदय, पंधरा दिवसात sop करू, पंधरा दिवसात. आणि माननीय vijay wadettiwar साहेब, jayant patil साहेब आणि या सभागृहामध्ये सर्व सदस्यांना माझी विनंती आहे, या sop मध्ये ज्यांना ज्यांना वाटतं त्या सर्वांनी आपल्या सूचना एसीएस महसूलकडे पुढच्या सात दिवसात द्याव्या अशी विनंती सभागृहाला आहे.